Hello, maid services.
हां, बोला.
मला माहिती हवी होती, एजेड पर्सनसाठी कोण मेड सर्विसेस आहेत का अवेलेबल?
हो, मिळेल ना. कुठं हवे?
पिंपळे सौदागरमध्ये.
Male, female?
Female.
हो, मिळेल ना.
फुल टाईमसाठी काय चार्जेस आहेत तुमचे?
Full time ten hours, twenty four hours, किती तास?
समजा सकाळी आठ वाजता वगैरे आले तर एक वाजेपर्यंत थांबून परत चारला जाऊ शकता त्या आणि मग पुढे रात्रभर असं सकाळीच मग जायचं असं.
म्हणजे म्हणजे सकाळी आठला येणार, दुपारी?
दुपारी एक वाजेपर्यंत थांबली आणि मग परत पाचपर्यंत आली तरी चालेल आणि पाचला आली की मग डायरेक्ट सकाळपर्यंतच, रात्री पण झोपायला हवं आहे.
रात्री झोपायला हवं आहे मग. मग सकाळी तुम्ही आठला बोलवणार, मग त्याच्यानंतर सकाळी कधी सुट्टी होणार?
हो. मग स्टेसाठी वगैरे आहे का कोणी?
हो, ट्वेंटी फोर आवर्ससाठी मिळेल.
काय चार्जेस आहे ट्वेंटी फोर आवर्ससाठी?
Twenty two thousand per month.
कमी नाही का त्यातले?
कमी नाही ना, बाया तयार होत नाही तुम
एक ते एक ते चार समजा त्यांना त्या सोसायटीत काम करून यायचं असेल तर करू शकता, पण मग चार्जेस कमी करा असं म्हणते मी. कारण पे एजेड पर्सन कसं मोबिलिटी आहे त्यांची, फक्त असं एक केअरटेकर काळजी कर कोणीतरी सोबत पाहिजे म्हणून.
हां. ओके. आणि काय काम असेल?
स्वयंपाक, कपडे, भांडी धुणं आणि त्यांच्यावर कुठे वेळ असं चक्कर मारायचं खाली वगैरे असं बरोबर जायचं, बरोबर थांबण्यासाठी.
म्हणजे झाडू पोछा सुद्धा आहे का?
सगळं करावं लागेल. आता तिथे थांबलं की मग नुसतं बसून राहणार ना त्या मग.
आणि त्यांचं काय केअर करायचं, पर्सनल केअर?
पर्सनल केअर असं काही नाही, त्यांचं त्यांच्यासोबत थांबणं फक्त म्हणून.
मग ट्वेंटी फोर आवर्सचीच मिळेल मॅडम, कारण की कसे तेच काम करतील. तुम्ही बजेट सांगा, ते बजेटमध्ये असेल तर सांगतो. कारण अपडाऊनमुळे मग ते बाया पण हे करतात.
अपडाऊन म्हणजे कसं? अपडाऊन म्हणजे मी का म्हणते एक ते पाच समजा त्यांना त्या सोसायटीत काम करून परत यायचं असेल तर असं म्हणते मी.
नाही, पण कुठे जाणार ते सोसायटीत कामाला?
त्याच्यासाठी सोसायटीत काही काम करू शकता ना ते, काहीतरी असं ह्याचं कपड्याचं किंवा भांड्याचं आणि परत येऊ शकता असं पण काही असेल ना, डस्टिंगचं असेल, काही असू शकतं.
नाही ना, तिथे सोसायटीत त्या बाईची कसं काय ओळख असणार?
कशी काय ओळख म्हणजे त्यांना मिळेल ना.
म्हणजे तुम्ही देणार का काम त्यांना तिथं?
नाही, ते वॉचमॅनला जर त्यांनी सांगितलं कुठे आहे बघा तर त्यांना त्या पिरियडमध्ये भेटेल ना. मग परत पाचला ते येतीलच ना घरी असं म्हणते मी, चारला पाचला.
ओके. ठीक आहे, तुमचं बजेट सांगा, जर असेल तर सांगतो मी.
आणि हे तुमचं ट्वेंटी फोर आवर्सचं किती बावीस हजार म्हणताय ना तुम्ही?
हो, बरोबर.
कमी नाही आहे.
सांगा ना किती बजेट आहे तुमचं, म्हणजे असेल तर मी कळवेल ना.
एक आठ नऊ हजार किंवा दहा हजार.
दहा हजार ठीक आहे, बघतो मी, कुणी असेल तर सांगतो मॅडम तयार.
ठीक आहे, चालेल. हे कुठं आहे तुमचं हे OFFICE?
काळेवाडी, पिंपरी.
ठीक आहे, चालेल, सांगा मला असेल तर.
हो हो, चालेल चालेल, कॉल करतो.
Thank you.
हो.